नमस्कार मुलांनो, आज आपण पत्राचे प्रकार बघूया. अनौपचारिक पत्राचा नमुना दिला. अनौपचारिक म्हणजे आपल्याला इन्फॉर्मल लेटर. तर यामध्ये तुम्ही मित्र, मैत्रीण किंवा वडील, आजोबा, आजी कोणालाही पत्र लिहू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की पत्र लिहिताना मित्र किंवा मैत्रीण असेल तर तिला सप्रेम नमस्कार म्हणायचं आहे, किंवा तुमचे आई वडील किंवा बाबा किंवा तुमचे आजोबा म्हणजे तुमच्यापेक्षा मोठे असणारे जे आहे त्यांना तुम्ही तीर्थरूप म्हणायचं आहे. तीर्थरूप साष्टांग नमस्कार. आता हे पत्र एक मैत्रिणीला लिहिलेलं आहे की तिला मैत्रिणीचा वाढदिवस आहे, त्याबद्दल तुम्ही शुभेच्छा पत्र लिहा. प्रिय मैत्रीण, इथे तुम्ही तारीख लिहायची आहे. त्यानंतर प्रिय मैत्रीण रेखा, कशी आहेस? पहिल्यांदा तुम्ही तिच्याबद्दल चौकशी करायची आहे, त्याच्यानंतर तुम्ही शुभेच्छा द्यायचे आहे. तुझा उद्या वाढदिवस आहे म्हणून मी तुला पत्र लिहित आहे. तुझा अभ्यास कसा चालू आहे? चाचणी परीक्षा झाली का? माझी उद्यापासून आहे. मी उद्या तुझ्या वाढदिवसाला आले असते, परंतु परीक्षा असल्यामुळे नाही येऊ शकत. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त आनंदित राहा. उद्याचा दिवस आनंदित घालव. मी परीक्षा संपल्यावर येईन. बरं. तुझ्या आईबाबांना साष्टांग नमस्कार. संकेतला गोड आशीर्वाद. कळावे तुझी मैत्रीण नेहा. आणि तुम्ही लिहिताय म्हणून मग तुमचा ईमेल ID इथे येणार. हे झालं अनौपचारिक पत्र म्हणजे इन्फॉर्मल लेटर.